हतगड कळवण रस्त्यावर गायदरी घाटात अपघात. डाळिंब घेऊन जाणारा आयशर दरीत पडता पडता राहिला. वळणाचा अंदाज न आल्याने आयशर दरीत अडकला. डोंगराळ भागातील तीव्र वळणाचा अंदाज न आल्याने आयशर कंपनीची मालवाहू गाडी रस्त्यावरून घसरून खोल दरीत पडता पडता राहिला. हा अपघात आज रात्रीच्या सुमारास घडल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. गुजरात महामार्ग लगतच पर्यायी मार्ग असलेला हतगड कळवण रस्त्याला गायदरी घाटात डाळिंब घेऊन जाणारा आयसर रस्त्याच्या कडेला पलटी. GJ 06 BX 0008 या क्रमांकाचा आयसर गुजरातहून डाळिंब घेऊन मालेगावच्या दिशेने जात असताना वळणाचा अंदाज न आल्याने गायदरी घाटात मारुती मंदिराच्या बाजूला रस्त्याच्या कडेला पलटी झाला असून डाळिंबाचे मोठे नुकसान झाले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक मदतीसाठी धावले. चालक किरकोळ जखमी झालाय. गाडीचे व त्यामध्ये असलेल्या डाळिंबाचे मोठे नुकसान झाले. या पर्यायी मार्गावर मारुती मंदिराजवळ असे अनेक मोठे अपघात घडले असून त्या ठिकाणी धक्के बांधण्याची मागणी देखील ग्रामस्थांनी केली आहे. गिरणा वार्ता न्यूजसाठी संपादक गणेश पवार, कळवण.